मेरा विरोध है.
काय का अच्छा, विरोध है, विरोध है. अच्छा, एक बात, पार्टी का विरोध है ना, बाकी ताल्लुकात में तो विरोध नहीं है ना.
तालुका की दूसरी बात है.
तो ताल्लुकात में विरोध है कि
मेरा विरोध है.
आता हा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये ठाकरेंचे नेते चंद्रकांत खैरे रशीद मामूंना भर रस्त्यात झापतायत. खैरे रशीद मामूंना म्हणतायत की आगामी महानगरपालिका निवडणुकीत तिकीट देणार नाही. त्यामुळं आता पुन्हा एकदा अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यातील अंतर्गत वाद समोर आलाय. त्याचं झालं असं की नुकतंच छत्रपती संभाजीनगरमधील काँग्रेसचे माजी महापौर रशीद मामू यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचं स्वागत सुद्धा केलं. अंबादास दानवे यांनी हा प्रवेश घडवून आणला. मात्र या प्रवेशावर चंद्रकांत खैरे नाखुश असल्याचं दिसून येतंय. त्याचमुळं चंद्रकांत खैरे यांनी भर रस्त्यात रशीद मामू यांना मनपा निवडणुकीत तिकीट देणार नाही असं जाहीरपणे सांगून दिले.
मेरा विरोध है.
काय का अच्छा, विरोध है, विरोध है. अच्छा, एक बात, पार्टी का विरोध है ना, बाकी ताल्लुकात में तो विरोध नहीं है ना.
तालुका की दूसरी बात है.
तो ताल्लुकात में विरोध है कि अच्छा, मैं बोला ताल्लुकात ताल्लुकात में विरोध है क्या?
मेरा विरोध है. विरोध है.
ताल्लुकात में विरोध है क्या?
रहेंगे.
आता रशीद मामू यांच्या या प्रवेशानंतर भाजपनं उद्धव ठाकरे यांच्यावरती जाहीरपणे टीका केली आहे. भाजपनं त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये भाजपनं असा दावा केलाय की रशीद मामू हे पाकिस्तान जिंदाबाद म्हणतायत. हा व्हिडिओ भाजपच्या अकाउंटवरती आपल्याला बघायला सुद्धा मिळेल. दरम्यान आता रशीद मामू यांच्या प्रवेशावरून भाजपकडून टीकेची झोड उठली असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये अंतर्गत कलह समोर येताना दिसतोय. Bureau report, Mumbai Tak.